ना लाटायचं टेन्शन ना वाटायचं टेन्शन, फक्त झटपटीत फक्त 10 मिनिटामध्ये हा तयार होणारा नाश्ता आहे ना, रव्यापासून अगदी पौष्टिक नाश्ता आज आपण तयार करणार आहोत. कुठेही आपल्याला बाहेरचं साहित्य लागणार नाही आहे. तर हे तयार करण्यासाठी पहिला आपल्याला चला रेसिपीला सुरुवात करूया. एक चमच्याचं तेल घेतलेलं आहे आणि ह्या तेलामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे, एक ग्लासभर इतकं असं तर एवढं पाणी घालून घ्यायचं एक वाटी रव्यासाठी. इथे पाणी असं थोडंसं उकळी येऊ द्यायचं पाण्याला मस्त अशी, जास्तीचं पण पाणी आपल्याला इथे हे करायचं नाही आहे. बघू शकता पाणी गरम होत आहे, याच्यामध्येच आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं. आता आपण त्याचं जे सारण बनवणार आहे ना ते चटपटीत बनवणार आहे, त्यामुळे आपण इथे काहीच याच्यामध्ये घालणार नाही आहोत आणि प्लेन असं हे बनवणार आहोत नाश्ता, त्यामुळे आपल्याला इथे कोणतेही मसाले वगैरे टाकायची गरज नाही. तुम्हाला जर टाकायचे असेल तर तुम्ही जिरे वगैरे ॲड करू शकता, चिली फ्लेक्स, कोथिंबीर वगैरे. तर इथे एक कप रवा घेतलेला आहे, त्यामध्ये उकळी आलेल्या पाण्यामध्ये टाकायचं, मस्त सतत हलवत राहायचं. 1 ते 2 मिनटं व्यवस्थित हलवल्यानंतर आहे ना याचा गोळा होईपर्यंत आपल्याला हलवायचा आहे, म्हणजे की रवा जो आहे ना तो पूर्ण पाणी शोषून घेईल आणि मस्त असा एक आपल्याला गोळा तयार होईल. इथे आपल्याला कुठेही लाटण्याचं किंवा वाटण्याचं टेन्शन नाही आहे, सगळ्यात महत्त्वाचं. आणि हा टिफिन तुम्ही मुलांसाठी बनवू शकता किंवा मोठ्यांसाठी सुद्धा. तुम्ही ना रात्रीचं म्हणा किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी झटपट असं हे बनवू शकता. जेवणाचा कंटाळा आला ना तर अशा पद्धतीचं जर जेवण बनवलं ना पटकन होतं आणि खायलासुद्धा चवीला छान लागतं. तर परत इथे आता आपल्याला स्टफिंग बनवून घ्यायचं आहे किंवा सारण म्हणा तुम्ही. तेल घ्यायचं, त्याच्यामध्ये एक चमच्याभर जिरे घालायचे. तेल गरम झालेलं असावं मगच याच्यामध्ये घालायचं. हिरवी मिरची घालायची आहे बारीक कट केलेली, तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तिखट तुमच्या घरी किती खाल्लं जातं या पद्धतीमध्ये तुम्ही एक बारीक कांदा चिरलेला आहे किंवा तुमच्याकडे बारीक नसेल तर अर्धा कांदा तुम्ही इथे घालायचा आहे. कांदा आपल्याला खूप भाजायचा नाही आहे, मीडियम गॅस ठेवायचा आहे. असं आपल्याला फक्त याचा कलर चेंज करून घ्यायचा आहे. पूर्णपणे कांदा आपल्याला मस्त भाजायचा नाही. ह्याच्यामध्ये मसाले थोडे सुके घालायचे. लाल तिखट घेतलेलं आहे. सुक्या मसाल्याने काय होतं आपल्याला चव थोडीशी येते, त्यामुळे आपल्याला घालायचं आहे. हळदी पावडर घालायची आहे, धना पावडर घालायचे, चवीपुरतं मीठ घालायचं. इथे गरम मसाल्याचा सुद्धा तुम्ही वापर करू शकता.
मस्त मिक्स करून घ्यायचं आणि एक पाऊण वाटी असते ना ती छोटी वाटी, त्याने किंवा पोहे खायच्या चमच्याने 2 ते 3 चमचे आपल्याला इथे पाणी घालायचं आहे, जेणेकरून मसाले भाजले जातील आणि जळले जाणार नाहीत. अशा पद्धतीच्या मध्ये याचमध्ये आपल्याला थोडेसे मसाले भाजून झाले की 2 बटाटे घ्यायचे आहेत आणि असे हाताने मॅश करून घालायचे आहेत. जास्त बारीक करायचे नाहीत आणि जास्त मोठ्या मोठ्या अशा फोडीसुद्धा ह्याच्यामध्ये राहिल्या नाही पाहिजेत. एखादी जर फोडी राहिलेली असेल तर तुम्ही परत हाताने किंवा जेव्हा आपण परततो ना त्यावेळेस तुम्ही हे बारीक करून घेऊ शकता. जास्त मोठी अशी आपल्याला फोड्या ठेवायच्या नाहीत, अगदी बारीक बारीक अशा फोड्या ठेवायच्या आहेत. मस्त असं मिक्स करून घ्यायचं. इथे बघा सारण किती छान तयार झालेलं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला आता सगळ्यात महत्त्वाचं आपलं काम असतं आणि गरम मसाला घातलेला आहे. गरम मसाला वरून घालायचा म्हणजे याचा वास तसाच आपल्याला फ्लेवर मिळून जातो. मस्त हिरवी कोथिंबीर घालायची आणि परत एकदा मिक्स करून घ्यायचं. मस्त असं छान असं सारण तयार आहे बघा. ह्याला अजिबात वेळ लागत नाही, तुम्ही पटकन ही रेसिपी बनवू शकता. छानच रेसिपी होते. आता आपण ह्याला असंच ठेवून देऊया आणि आपल्या इथे जो आपण रवा भिजायला ठेवला होता त्या रव्याकडे जाऊया. परत हा रवा आपल्याला मस्त असा हाताच्या साहाय्याने थोडंसं हाताला तेल लावून घ्यायचं म्हणजे हाताला लागणार नाही. आणि हा अशा पद्धतीने जर रवा मळला ना की ह्याचा मस्त छानसा असा गोळा तयार होतो आणि मऊ गोळा तयार होतो, ज्यामुळे आपल्याला अशा पद्धतीचा हा आटा किंवा रवा मळून घ्यायचा आहे. अशा पद्धतीचा हा रवा मळून झाल्यानंतर आपल्याला थोडीशी आपण जे पुरीला गोळा तयार करतो ना त्यापेक्षा मोठा गोळा, थोडासा मोठा गोळा तयार करायचा आहे. जर तुम्हाला जास्तीचा मोठा हवा असेल तर तुम्ही करू शकता, पण मग ते क्रिस्पी असं होणार नाही. त्याच्यामुळे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की हा गोळा आपल्याला आणि असं हातावरती बघा, तुम्ही लाटून पण घेऊ शकता, पण लाटायचं टेन्शन असं नाही आहे. तुम्ही हातावर असा प्रेस करायचा, बारीक गोळा घेतलेला आहे आणि याच्यामध्ये हे सारण भरून घ्यायचं. बघा किती कमी वेळामध्ये झटपट झटपट होतं आणि करायला किती ह्याची खूप कुठेही याला मेहनत जास्ती करायची गरज नाही आहे. अशा पद्धतीने हे मिळवून घ्यायचं. आता या रव्यामध्ये आपण कोणतंही पीठ वगैरे मिसळलेलं नाही आहे, त्यामुळे जे आहे ना थोडंसं असं विस्कटल्यासारखं वाटत असेल, पण आपण हाताने त्याला सजवूया. काय म्हणतात की हात फिरेल तिकडं आपलं लक्ष्मी फिरते, त्याच पद्धतीचे आपल्याला हे व्यवस्थित बोटाच्या किंवा हाताच्या साहाय्याने ह्याला मस्त छान असा आकार देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही हे सगळे स्टँड बनवून ठेवू शकता. आणखीन एक तुम्हाला बनवून दाखवते. त्याच पद्धतीने असा गोळा घ्यायचा, हातावर गोल गोलसा फिरवायचा आणि असा चपटा आकार त्याला लांबस असा देऊन घ्यायचा. कडेने याच्या कडा चिरत असतात, पण त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही. आपले जे हात आहेत ना ते त्याचसाठी आहेत. आपण व्यवस्थित त्याला करून घ्यायचं. स्टफिंग झाकलं जाईल अशा पद्धतीचं ह्याला आहे. आणि इथं तुम्ही कोणताही आकार देऊ शकता, समोशासारखा देऊ शकता किंवा कोणताही आकार देऊ शकता.
पण हे रव्याची रेसिपी आहे आणि आगळी वेगळी रेसिपी आहे, त्यासाठी इथे मी असा आकार दिलेला आहे आणि हा एकदम हा प्लेन आकार आहे. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीचे हे तयार करून घ्यायचे. आता आपल्याला याला शालो फ्राय करून घ्यायचं आहे. एका कढईमध्ये तेल घ्यायचं, मस्त असं तेल गरम करायचं आणि याच्यामध्ये सोडून द्यायचे. आता जितके तुमची कढई मोठी असेल ना तितके बसतील तितके तुम्हाला सोडायचे, सहज असे हलवता येतील, जास्त दाट अशी होणार नाही. आता हा रव्याचं भाजत असताना ह्याला खूप वेळ लागतो. हाय फ्लेमवरती भाजायचं, 2 ते 3 मिनिटासाठी मस्त असे भाजून निघले जातात. रवा असल्यामुळे थोडासा वेळ जास्त लागतो, लक्षात ठेवा, चिडचिड करायची नाही. मस्त असे हे पटकन भाजून काढायचे मस्त. तुम्ही कलर किती छान असा चेंज होतोय बघितला असेल, किती छान दिसतंय बघा. तर तोपर्यंत आहे ना तुम्ही तळून घेईपर्यंत कुठून माझे व्हिडिओ बघता कमेंट करून मला नक्की सांगा आणि असे व्हिडिओ आवडतात का तेही कमेंट करून सांगा. बघू शकता किती मस्त असा हा नाश्ता तयार आहे. असले आपले 2-3 बॅच लागतात, तुम्ही किती बनवता त्याप्रमाणे सुद्धा असतं. आणि जास्तीचा तेलाचा वापर आपल्याला इथे करायचा नाही, कमी तेलामध्ये सुद्धा छान असं हे फ्राय होऊन जातं. बघू शकता. आता तुम्ही तव्याचा सुद्धा इथे वापर करू शकता. अशा पद्धतीने छान असं हे आपलं तयार आहे बघा. हे तुम्ही सॉसबरोबर सुद्धा खाऊ शकता. कोणतीही एखादी तुम्ही नारळाची चटणीसुद्धा बनवून चटणीबरोबर सुद्धा छान लागतं. हे रव्याचे खूप मस्त असे लागतात. नक्की एकदा ट्राय करा आणि खरंच सांगा तुम्ही कुठून माझे व्हिडिओ बघता, व्हिडिओ माझे आवडतात का तेही कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया आपण अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. पराठ्यांची रेसिपी म्हणा किंवा ह्या रव्याच्या रेसिपीज म्हणा, करायला खूप सोप्या आहेत आणि सकाळी मुलंसुद्धा खुश होतील आणि नवरासुद्धा खुश होईल. अशा रेसिपी नक्की ट्राय करा. भेटूया नवीन रेसिपीसोबत. बाय.